कुरुंदवाड येथील महिलेचा पुण्यात खून. कुरुंदवाड येथील नवविवाहितेचा पुण्यातील पिंपरी चिंचवड येथील देहगाव इथं पतीने ओढणीने गळा आवळून खून केला. ही धक्कादायक घटना गुरुवार दिनांक वीस रोजी रात्री घडली. प्रतीक्षा जयदीप यादव, वयवर्ष एकवीस, राहणार ओम साई सोसायटी, देहू आळंदी रोड, देहूगाव असं या विवाहितेचं नाव आहे. या प्रकरणी संशयित आरोपी पती जयदीप अर्जुन यादव, वयवर्ष तीस याला देहूरोड पोलिसांनी अटक केली असून त्याला न्यायालयात उभे केले असता सत्तावीस जूनपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. कुरुंदवाड येथील सलून व्यावसायिक भीमराव कोरे यांची मुलगी प्रतीक्षा हिचं एम एस सी पर्यंत शिक्षण झाले होते. दोन महिन्यापूर्वी सांगलीतील चिखलगोळ येथील डिप्लोमा इंजिनियरपर्यंत शिक्षण झालेल्या जयदीप यादवशी तिचं लग्न झालं होतं. जयदीप हा पुणे इथं नोकरीला होता. आठ दिवसापूर्वी पत्नी प्रतीक्षाला पुण्यात घेऊन गेला. त्यानंतर गुरुवारी रात्री जयदीप हा प्रतीक्षाला ती राहत असलेल्या देहगाव येथील गाथा मंदिरामागील इंद्रायणी नदीच्या घाटावर फिरायला घेऊन गेला. तिथं ओढणीने प्रतीक्षाचा गळा आवळून त्याने खून केल्याची घटना घडली. संशयित आरोपी पती जयदीप यादव याला पोलिसांनी अटक केली. प्रतीक्षा यादवचा खून झाल्याची माहिती कुरुंदवाड येथील माहेरच्या नातेवाईकांना पोलिसांनी दिली. नातेवाईकांनी पुण्यात जाऊन जयदीप यादवच्या विरोधात देहूरोड पोलिसात गुन्हा दाखल केला. शुक्रवारी सकाळी मृतदेहाचे शवविच्छेदन करून आई वडिलांच्या ताब्यात दिला. सायंकाळी कुरुंदवाड येथील कृष्णा घाट इथं मृतदेहावर अंत्यसंस्कार करण्यात आले.